Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मॅडम, काय करणार? पेशंट इंजेक्शन द्यायला तुमच्या सकाळचा माणूस नाही. ह्याला जबाबदार कोण आहे? एखाद्या कुत्रं चावलेलं एक पेशंट आहे, म्हातारी पासत आहे ती. सकाळ तुमचं रोजच प्रत्येक वेळा दवाखान्यात हीच बोंब आहे तुमच्या, माणूसच इंजेक्शन द्यायला नसते. नवले साहेबाला फोन केला, नवले साहेब फोन उचलत नाही, पात्रोडकर साहेब फोन उचलत नाही. आता गट विकास अधिकाऱ्याला गेलं, ते म्हणले बोला. अशी पेशंट एखाद्या दवाखान्यात जबाबदार कोण आहे आम्हाला एवढं सांगा तुम्ही. प्रशासनानं आमच्या जनतेसाठी दवाखाना केला आहे का? तुम्ही काय केलंय, कशासाठी केलाय? किती पेशंट आहेत बाहेर? रोजच तुमच्या दवाखान्याची ओरड अशी आहे, रोजच फोन येतात मला. आम्ही करायचं काय सांगा तुम्ही एकदाच. प्रत्येक वेळेला आम्ही काय आंदोलन करायचे, हेच करायचं काम नाही आम्हाला. तुम्ही आम्हाला तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही का आला नाही? तुमचं सिस्टर कोण आहे, ते का आले नाहीत? त्यांची रजा आहे का? का तुम्हाला माहिती नाही? तुम्ही वरिष्ठाला कळवलं का आतापर्यंत? तुम्ही सिस्टरने वरिष्ठाला कळवलं का? कोणाला कळवलं? मग काय म्हणले ते? दुसरा त्यांनी उपलब्ध करून द्यायचं काम नाही का तुमचं? अहो मॅडम, काल बी अशीच परिस्थिती होती हो. एखादा पेशंट आता ते कुत्रं चावलेलं, किती पेशंट आहेत दाव इकडे दाव. पेशंट किती आहेत? किती वाजता आलाय तुम्ही विचारा, किती वाजता आलाय दवाखान्यात?
मी 10 वाजता आलो.
हा?
10 वाजता आलो.
10 वाजता आलाय. कशाला आलाय तुम्ही?
टाकं पडले.
तुम्ही कशाला आलाय?
कुत्रं चावलं.
कुणाला कुत्रं चावलं ह्याला?
ह्याला चावलं.
हा, ते पेशंट झोपून आहे जाऊ तिकडे बघा, किती पेशंट. काय दवाखाना आहे का धर्मशाळा आहे काय कळलं आम्हाला. वरिष्ठ अधिकारी कुठलाही फोन उचलत नाही, कुठेही काही नाही. या शिरापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात वारंवार कर्मचारी नसतात उपलब्ध. ह्यासाठी आता वेगळं आम्हाला आंदोलन करायची पाळी येईल. आता जिल्हाधिकाऱ्याला फोन केला आहे आता मी, त्यांनी सांगते मला बोलतो म्हणले. आता बघू किती वेळात येते. नाही तोपर्यंत नाही तर दवाखान्यावर सोडून द्या. आत्तापासून आंदोलन सुरू करण्यात येईल. ह्याला जबाबदार पूर्णपणे प्रशासन राहील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.